नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी स्वागत आहे. हा बघा राजवीर,
मुझे पांगे लेके जा.
राजवीरचं म्हणणं असं आहे की मुझे पार्क में लेके जाओ. आता यांना पार्कमध्ये घेऊन जायचंय. तर सहा वाजलेले आहेत, सात वाजता पार्क बंद होतो. अर्धा एक तास मध्ये चला, अर्धा एक तास पार्कमध्ये घेऊन जाऊ. सगळ्यांना पार्कमध्ये घेऊन जायचंय. चला चलो. तर मित्रांनो आज घरी लाईट सुद्धा नाही आहे सकाळपासून, माहित नाही काय कारणास्तव लाईट गेलेला आहे. खूप गरम होत आहे आणि खिडकी ठेवून खिडकी उघडं ठेवलेलं आहे खिडकी उघडं ठेवलेलं आहे आणि इथं रणवीर झोपलेला आहे. आणि मी खिडकीकडं चेहरा करून व्हिडिओ बनवतोय कारण माझा माझा चेहरा थोडासा क्लिअर यायला पाहिजे त्यामुळे. तर ठीक आहे, तयार झालोय आणि यांना पार्कमध्ये घेऊन चाललोय. तर पार्कमध्ये जाऊन येऊ, मग नंतर भेटू. तर हॅलो मित्रांनो, आम्ही पार्कमध्ये जाऊन परत घरी आलेलो आहे. येता येता दोनशे रुपयाला चुना लागलेला आहे. तर आम्ही येता येता जत्रेमध्ये गेलो होतो. जत्रेमधून काय काय आणलं त्याला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा एक डॉक्टर किट आणलेला आहे. डॉक्टरचे किट आहेत. ह्याच्यामध्ये सगळे स्टेथो आहे, किडनी ट्रे आहे, एक सिरिंज आहे, बाकीचे भरपूर गोष्टी आहेत. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की अशा गोष्टीमुळे लहान मुलांना याचं नॉलेज येतो की हा ह्या स्टेथो आहे किंवा हे कसं यूज करायचं किंवा या सगळ्या गोष्टी. तर त्यामुळं घेतलेलं आहे. याचा पर्पज याचा आहे. हे सगळं तर ते तोडून मोडून टाकणार, पण ते जवळ न पाहता येतं त्यांना थोडंफार. हे बघा, तोडून टाकला बाहेर. अशा प्रकारचे स्टेथो वगैरे असतात किंवा डॉक्टरांकडे जे काही गोष्टी असतात ते जवळून पाहायला मिळतात मुलांना आणि याच्यामुळे त्यांचं थोडंसं ब्रेन डेव्हलप होऊ शकतो. आणि हे बघा, हे आणलेलं आहे सुपर क्ले म्हणून आहे, माहीत नाही याच्याने काहीतरी बनवतात आणि असं डॉल वगैरे बनवायचा असतो. आणि याच्यामध्ये स्लाईम असतो, स्लाईम. आता हे स्लाईम वगैरे तोंडात टाकल्यावर रिस्की असतं, पण अंडर ऑब्झर्वेशनमध्ये खेळायला देऊ शकतो. आणि एक हा आवाज करणारा झुंझुनी आहे आणि हा घेतलेला आहे याच्यासाठी, याच्यासाठी घेतलेला आहे हा, ह्यासाठी हा घेतलेला आहे. आणि हे घेतलेला आहे हा, हा आहे बबल आणि ह्याच्याने हा बबल फुलवणार आहे.
हा बघा लिटरली काहीतरी करतोय, हा चेकअप करतोय इंजेक्शन घेऊन आणि चेक पण करतोय. अच्छा, दाताचा इलाज करतोय. याच्याने काय करायचं बोलू याच्याने? हा बघा, हा बघा एक साईडला झालेलं आहे, म्हणजे हा दोन चार दिवसात उलटा होऊ शकतो. ह्या बघा, हा सगळ्यात मजेदार गोष्ट आहे. थांब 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 दाखवतो, थांब. गोष्ट आहे हा. हे बघा सॅटिस्फॅक्शन आहे. हे बघा स्ट्रेस रिलीवर छान आहे.
स्ट्रेस रिलीवर.
हे बघा सुंदर आहे. साठ रुपयाला आहे, साठ रुपयाला एवढासाच बॉल आहे, साठ रुपयाला आहे. बघा केवढा छोटासा बॉल. किती खेळणी आणा घरात, बाकीचे घरातील भांड्या कोंड्यासोबतच खेळणार आहे हा, हा ना. किती पण खेळणी आणा, पण खेळणार कशासोबत? घरातील भांडे कोंडे, चप्पल, सॉक्स, बूट यासोबतच खेळणार. हे बघा तिकडं थार पडलेले, थार बॉल, थार, खेळण्या भरपूर खेळण्यात, कितीतरी खेळण्या रोज कचऱ्यामध्ये जातात. आता ह्या ज्या गोष्टी छोटे मोठे एक एकच दिवस खेळणार, हा दुसऱ्या दिवशी भेटणार पण नाही घरामध्ये कुठेही काय. किडनी ट्रे किती सुंदर आहे, किडनी ट्रे म्हणतात त्याला, किडनी ट्रे. किडनीच्या आकाराचा ट्रे असतो हे बघा, असा किडनीचा आकाराचा ट्रे, किडनी ट्रे, डॉक्टरचा सगळ्यात महत्त्वाचा इक्विपमेंट. आता हा बघा, हा स्लाईम म्हणून हा एक प्रकार आहे. आता माहीत नाही याच्यामधनं काय खेळायचं काय नाही, पण असंच मजेशीर आहे, लहान मुलांना आवडतो.
मोबाईल पुरा.
मित्रांनो दुकानातून आता घरी आलेलो आहे. रात्रीचे साडे दहा वाजून गेलेले आहेत, अकरा वाजत आहे. पार्कमध्ये जाऊन आल्यानंतर ना दुकानात गेलो होतो, आता घरी आलेलो आहे. येताना थोडंसं भाजी घेऊन आलो. आता जेवण करायचं आहे, मग झोपायचं आहे. आता भाजी आणलं होतं, त्यामध्ये मी गाजर पण आणलं होतं. तर बघा इथं गाजर किती सुंदर घातलेलं आहे. हे बघा किती सुंदर दिसतोय सलाड. आता जेवणाबरोबर एवढं सलाड फर्स्ट करायचं, थोडंसं हेल्दी बनायचं. मग काय, मग भेटू परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. सातशे चाळीस व्हायला एक कमी आहे बघा सबस्क्रायबर, तेवढं तुम्ही केलं तर बरं होईल, जे कोणी केलं नसेल तर. नाही केलं तरी काय अडचण नाही, होईल आपलं उद्या बरोबर. ठीक आहे, धन्यवाद, भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये.